उंबर्डा बाजार येथे श्री समर्थ गजानन महाराज संस्थानच्या वतीने भव्य मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन. उंबर्डा बाजार श्री समर्थ गजानन महाराज संस्थानच्या वतीने गावात मोठ्या उत्साहात भव्य श्रीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हरिपाठ मंडळ आणि लेझिम मंडळ यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. टाळ मृदंगाच्या गजरात आणि जयघोषाच्या आरोळ्यात संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाले. ही मिरवणूक गजानन महाराज मंदिरात येऊन विसर्जित झाली. त्यानंतर सर्व भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि उत्साहात सहभाग घेतला. श्री समर्थ गजानन महाराज संस्थानतर्फे केलेल्या या आयोजनामुळे गावात भक्तिरसाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थानच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. एडिटर सचिन महाराज गिरी.
घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ.
अमित भाऊ, भात भात पाठवा. एक श्लोक.